ते भारतीय जनता पक्षाच्या नवीन पदाधिकाऱ्याची नेमणूक झाली आहे, त्यामुळे पक्षाच्या एक मध्ये कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे आणि त्यामुळे मेळाव्याच्या निमित्तानं हा जो 22 तारखेचा एक ऐतिहासिक सोहळा आपला राम मंदिराच्या निर्मितीचा आहे, त्या दृष्टीने अधिक त्याला उत्साहाचं स्वरूप आहेच आहे, परंतु अधिक प्रभावीपणे तो साजरा करावा असं आपण कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे.
तर 2 दिवसापूर्वी इथे आठवले आले होते, त्यांनी म्हटलं की एनडीएमध्ये येण्याचं आमंत्रण त्यांनी आंबेडकरांना दिलं आहे.
कोणाला?
आंबेडकरांना एनडीएमध्ये येण्याचं आमंत्रण दिलं आठवलेंनी.
म्हणजे आठवले तर महायुतीमध्ये आहेत ना, आंबेडकरांनी त्यांना निमंत्रण दिलंय.
आठवलेंनी त्यांना दिलं, हा येण्याचं.
आणि आठवले कसे निमंत्रण देतील? आठवले महायुतीत आहे, एनडीए मध्ये प्रकाश आंबेडकर आहेत.
महायुतीत आहे. आणि अकोला लोकसभा प्रकाश आंबेडकरांसाठी सोडल्याचं वक्तव्य आठवले म्हणाले.
नाही, मला कल्पना नाही त्याची. आमचे निर्णय महायुती करतोय.
आणि सर, उद्धव ठाकरेंची आता प्रेस झाली, त्यांनी त्या आव्हाने आपल्या सरकारला इशारा दिला, त्याचं काय?
काय
किंवा यावेळेस आम्ही आमचंच राज्य राहील असं त्यांनी.
असं आहे, उद्धव ठाकरेंना माझा एकच सल्ला द्यायचा, आपण आपला अगोदर पक्ष सांभाळा, जे बचे कुचे आहेत ते सांभाळा, मग पाहू पुढे काय करायचं ते. <laughs>
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.